maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहोत maharashtra eighteen news. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनर तसेच केक असा खर्च न करता त्याऐवजी वही, पेन, शालेय साहित्य आणा असं सांगून ते साहित्य गरजू गरीब मुलांना वाटणार असल्याने अनेक गरीब मुलांना आपल्या शिक्षणासाठी आधार मिळेल, याच मला शुभेच्छा असतील अशा पोस्ट केल्या आहेत. नंतर पिंपरी चिंचवडमधील नागरिकांनी इतर खर्च टाळून शालेय साहित्य वाढदिवसाच्या निमित्ताने फुलांचे गुच्छ न देता दिले आहे. याचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र एटीन न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात काही क्षणचित्रे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
अण्णा बनसोडे जे आहेत, प्रत्येक वर्षी फुलाचा खर्च असेल, बॅनर असेल, याचा खर्च टाळून गरीब मुलांसाठी साहित्य घेऊन या असा संदेश देत असतात. काय भावना आहेत आपल्या?
प्रथमतः पिंपरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार अण्णासाहेब बनसोडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमदार अण्णासाहेब बनसोडे यांनी जे वाढदिवसाच्या दिवशी त्यांचे हितचिंतक जनतेला जे आवाहन केलं किंवा बुके, फुलं हे टाळून जे गोरगरिबांना शिक्षणाला जे गरजू वह्या असतील, पुस्तके असतील, विविध प्रकारची स्टेशनरी असेल, हा इतका अत्यंत आणि स्तुत्य उपक्रम आहे आणि त्याला हा प्रतिसाद बघता ह्या उपक्रमाची चर्चा सर्वदूर व्हावी. ह्या चर्चेतून आणखी काही गरजवंत असतील, पुढच्या वेळेस आणखी काही गरजवंताला त्याच्यातून सहकार्य मिळेल आणि श शिक्षण जे शिक्षणापासून वंचित रा कोणी इथं राहणार नाही, त्यास मदत होईल. हा एकदम स्तुत्य उपक्रम आहे अशी आमची भावना आहे.
इतर नागरिकांना काय संदेश द्याल?
इतर नागरिकांना आम्ही हेच संदेश देऊ की हे जे वाढदिवसाला फुले, फ्लेक्स, बुके हे टाळ हा अपव्यय, खर्चाचा अपव्यय टाळून हा जो स्तुत्य उपक्रम आहे की गरजवंतांना याचं साहित्य, शिक्षण साहित्य, शिक्षण उपयोगी साहित्य देण्यास त्यांनी पुढे यावे आणि हा उपक्रम कायम चालू दर सालाबादप्रमाणे चालू राहावा आणि याच्यात भर पडावी.
पिंपरी विधानसभेचे दमदार आमदार अण्णा बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त नेहमीच ते एक संकल्प ठेवत असतात की फुल, गुच्छे, केक अशी कुठलीही वस्तू माझ्या वाढदिवसाला आणू नका, त्या बदल्यात वही, पेन, पुस्तके हे घेऊन या आणि तेच वही, पेन, पुस्तके जे आहेत ते गरीब मुलांना शिक्षणासाठी कामं येतील असा संदेश देऊन ते प्रत्येक वर्षी आपला वाढदिवस साजरे करत असतात. त्याचप्रमाणे कुरेशी कुरेशी समाज जे आहे ते प्रत्येक वर्षी आपल्या सर्व समाजाकडून शालेय साहित्य जे आहे ते जमा करून जे आहे ते अण्णा बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त ते देत असतात. आज आपल्यासोबत काही कुरेशी समाजाचे बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, काही आज संकल्प राबवतात, काय सांगाल,
हे खूप आनंदाची गोष्ट आहे की आमदार साहेब जे तर आपल्या बड्डेला जे आहे ना लोकांना विनंती करतात की आम मला हे फूल गुलदस्ते माझे बॅनर लावू नका. आज आजच्या काळात पुस्तकाची एवढी महागाई झालेली आहे, तर गरीब मुलासाठी काय ना काय तुमचा खारीचा वाटा माझ्या वाढदिवसाच्या निमित्त जे आहे तर गरीब मुलांच्यासाठी ते असे अनुनशीने आम्हाला दिले तरी चालेल, परंतु गुळ फूल गुलदस्ता याच्यावर पैसा खर्च करू नका आणि गरीब मुलासाठी तुम तुम्हाला जे काय करता येईल तेवढं करा म्हणले. तर आम्ही पण आमचं कर्तव्य सम समजून फूल नाही फुलाची पाक जे आहे कुरेशी समाजातर्फे पुस्तक वह्या हे जे मुलांना साहित्य लागतं ते दिल्याचं काम देण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद.
काय सांगाल, क्या कहेंगे इस बारे में आप?
काय आमदार साहेबांनी जेव्हा जेव्हा बी आम्हाला असं सांगितलं, आम्ही त्याचं समजा पूर्ण संपूर्ण जे त्यांची शब्दाचं हे पालन केलेलं आहे आणि आज बी करतो, उद्या बी करणार. का तर आमदार साहेब इस्टार्टपासून चा पहिल्यापासून आमच्या संघ आहेत आणि आम्ही बी त्यांच्या संघ आहेत.
Okay
आणि गोरगरिबासाठी जितकं बी ते काम करतात ते लय एकदम चांगलं काम करतात आणि आम्ही बी त्यांच्या संघ आहेत.
ओके निश्चितच आपण बघतोय की पिंपरी चिंचवडमध्ये आपण जर बघितलं तर बहात्तर झोपडपट्ट्या आहेत आणि या बहात्तर झोपडपट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर गोरगरीब मुलं जे आहेत ते शाळेत शिकत असतात आणि काही मुलं असे आहेत की त्यांचे वडील असतील, आई असेल, सकाळी कामाला गेले तर संध्याकाळी खाण्याची खाण्यासारखी त्यांची परिस्थिती आहे. आणि प्रत्येक वर्षी पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे जे आहेत ते प्रत्येक वर्षी हा संदेश आपल्या पिंपरीत नव्हे तर इतरांनाही देतात की वाढदिवस असेल त्या वाढदिवसाचा जो फ्लॅक्सवरती होणारा खर्च असेल, त्याचबरोबर जे फुलं तुम्ही घेऊन फु गुलदस्ते देताय हे गुलदस्त्याचा खर्च टाळून ज्या गरीब मुलं जे असतील त्यांच्यासाठी वही पेन जे साहित्य आहे तेच माझ्या वाढदिवसानिमित्त घेऊन या. त्यांनी गरीब मुलं जे आहेत ते त्यांना शिक्षणासाठी कुठेतरी हातभार लागेल असा संदेश देखील अण्णा बनसोडे हे आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने देत असतात.